या एकनाथ शिंदेने आयुष्यात कधी खोटं बोलला नाही आणि जे बोलणार तेच करणार आणि जे होणार तेच बोलणार आणि जे बोलणार ते करणार. त्यामुळे खात्यामध्ये पैसे आले, खात्यामध्ये तुम्हालाही वाटलं नव्हतं. मुंबईत अनेक लोकांच्या खात्यात पैसे आले ना. किती लोकांच्या खात्यात पैसे आले तुमच्या? तुमच्या किती लोक आले? 10,000. आता ज्यांचे आले नाहीत त्यांचे पैसे येणार, कारण हे तुम्ही आता 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरायचे आहेत. काही लोकांची स्क्रुटिनी बाकी असेल आणि 31 ऑगस्ट पर्यंत नाही झाले, सप्टेंबरमध्ये झाले तरी तुम्हाला पैसे मिळणार. ही योजना एका महिन्याची 2 महिन्याची नाही आहे. हे 1,500 रुपये फक्त आता आम्ही सुरुवात केली आहे. तुम्ही सरकारला ताकद दिली, 1,500चे 2,000 करू, 2,000चे 2,500 करू, 2,500चे 3,000 करू, 3,000चे अजून 4,000 करू. तुम्ही जेवढी ताकद द्याल, बळ द्याल, हे पैसे कोणाचे आहेत? हे तुमचे पैसे आहेत. आणि मग तुम्हालाच आम्ही ते दिले नाही तर त्याचा काय उपयोग आहे? बरं, त्याच्यामध्ये आणखी आपल्या बहिणींना 3 मोफत सिलेंडर, गॅस सिलेंडर तेही मिळणार आहेत तुम्हाला. वर्षाला 3 गॅस सिलेंडर तेही मिळणार आहेत. तोही निर्णय आपण घेतलेला आहे. आणि वयोश्री योजनामध्ये जे आहेत आपले बुजुर्ग लोक, सिनियर सिटीजन, त्यांना पण आपण 3,000 रुपये त्यांच्या छोट्या मोठ्या कामासाठी, कोणाला वॉकर पाहिजे, कोणाला स्टिक पाहिजे, कोणाला काय पाहिजे, त्यासाठी देखील ते आपण वयोश्री योजनेतून करतोय. आणि म्हणूनच तुम्ही आज ज्या महिला भगिनी आहेत, या राज्यभरातल्या महिला भगिनींना फक्त आम्ही 1,500वर नाही थांबवणार, तुम्हाला लखपती झालेलं आम्हाला पाहायचं आहे. माझ्या बहिणींना सगळ्यांना लखपती बहीण, जसं लखपती दिदी आज केंद्र सरकारची योजना मोदीजींची, तशीच योजना आज योजना आहे. तुम्ही काय करा, ज्या योजना आहेत त्यांची माहिती घ्या. आपल्याकडे ही 1,500ची योजना तर आत्ता आहे, पण याच्या पूर्वीच्या योजना ज्या आहेत या व्यवसायासाठी, फूड ट्रकसाठी, पोळी भाजी केंद्रासाठी, अनेक उद्योगासाठी, या कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना बंद होणार नाही. ही योजना कायम चालू राहणार. कितीही लोक आले बंद करायला, बंद पाडायला प्रयत्न केला तरी सुद्धा या तुमच्या एकनाथ शिंदे नावाच्या भावाने योजना सुरू केली, ती कधी बंद होणार नाही. आमच्या सरकारने, देवेंद्रजी आहेत, अजित पवार आहेत, आमचं मंत्रिमंडळ आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. पण तुम्हाला मी सांगतो, कुठल्याही माझ्या बहिणीशी, माझ्या मुलीबाळांशी कोणी अब्रूशी खेळेल त्याला हे सरकार सोडणार नाही, त्याला फासावर लटकवणार म्हणजे लटकवणार. वर्षाला 18 वर्षाची आपली मुलगी होईपर्यंत तिला 1 लाख रुपये तिच्या खात्यात जमा होणार. महिन्या जन्म झाला, जन्म झाला 5,000, पहिलीत टाकली 6,000, पाचवीत टाकली 7,000, 11वीमध्ये गेल्यावर 8,000, 18 वर्ष वय होईपर्यंत 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा होणार.